हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे. झटपट आणि मुलांना आवडेल अशी हेल्दी आणि टेस्टी असं स्नॅक बोललात तरीही चालेल. तर अशी ही रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणार. तर नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा, रेसिपी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर मी आज बनवणार आहे इथे पोहे घेतलेले आहेत भिजवून, आलू टिक्की बनवणार आहे पोहे आणि बटाट्यापासून. आणि इथे बटाटे बॉईल करून घेतले आहेत, म्हणजे उकडवून घेतलेले आहेत बटाटे. आणि पोहे पण इथे हे करून घेत भिजवून घेतले. आणि हे जे बटाटे आहेत ना, पूर्ण साल काढून घ्यायची, चांगले मस्त असे उकडवून घ्यायचे आणि हे असे हातानेच हे करायचे. तुम्हाला जर स्मॅशरने करायचे असतील तर तुम्ही केलात तरीही चालेल. तर मी इथे हाताने सगळे इथे पेस्ट बनवून घेणार आहे त्याची इथे. आणि त्याच्यानंतर जे पोहे भिजवलेले पोहे आहेत, आपण कांदा पोह्याला जे पोहे भिजवून ठेवतो तसेच भिजवायचे आणि त्याच्यामध्ये हे सगळे मिक्स करून घेणार आहे. तर झटपट अशी रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे खूप. तर अशी ही रेसिपी आहे. तर इथे मस्त असे मळून घेतलं मी, पीठ मळतात तसं. तर इथे घरगुती जे मसाले आहेत ते मालवणी तिखट आहे आणि मीठ टाकायचं चवीनुसार. त्यानंतर इथे जे सॉसेस वगैरे घेणार आहे मी, आणि ही गाव गावठी हळद आहे, गावची हळद आहे, तर ही थोडी अर्धा चमचा. त्यानंतर टोमॅटो सॉस टाकायचा आहे, रेड चिली सॉस टाकायचा आहे. आणि त्यानंतर थोडीशी तुम्हाला हे टाक ग्रीन चिली पण टाकलं तरीही चालेल, किंवा तुम्ही अद्रक लसूण पेस्ट जर बनवलेली असेल ती टाकलं तरी चालेल. आणि इथे टाकलेलं आहे मी चिंचेचं चिंचेचं पाणी टाकलेलं आहे थोडंसं, म्हणजे आंबट तिखट असं आणि गोड. गोड म्हणजे कसं आता गोड नाही वाट बोलता येणार, बटाटे थोडीफार अशी आहे त्यामुळे. तर हे सगळे मसाले जे टाकलेले आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, मेन मेन्शन करेन तिथे काय काय मसाले वापरलेले आहेत. तर हे असं चपातीचे जे आपण मळून घेतो तशाच पद्धतीने इथे मळून घेतलं मी पीठ. तर आता ह्याला वरतून आपण आलू टिक्की बनवणार आहे, तर ह्याला वरतून आता आपण कोटिंग करणार आहे ना. तर कोटिंग आपल्याकडे रव्याचं, काय काय जण रव्याचं करतात, तर मी इथे माझ्याकडे ना कॉर्नफ्लेक्स उरलेले, म्हणजे जे आपण खाऊन खाऊन कंटाळून जेव्हा ते उरतात तर त्याचा काय उपयोग करायचा, तर ते मी इथे आता मिक्सरला ह्याची मस्त अशी बारीक पावडर करून घेते. म्हणजे ते आपल्याला वरतून इथे म्हणजे हे लावता येईल, त्याच्यावरती ब्रेड क्रम्ससारखं लावता येईल. तर ही इथे मस्त अशी पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही जी पीठ मळलेलं आहे ना, हे बघा, अशी बारीक पावडर करून घेतली. आता हे तेल पण घेतलेलं आहे, थोडंसं हाताला लावायला तेल घेतलं आणि थोडंसं हाताला तेल लावायचं आणि ह्याचे बारीक असा गोळा घ्यायचा आणि हा असा थोडासा असा दपटून म्हणजे चपटून बनवायचा, ह्याचा आलू टिक्की अशी बनवायची.
तर ही अशी तुम म्हणजे तुम्हाला जो आकार आवडत असेल तर तो बनवला तरीही चालेल. गोल आवडत असेल तर गोल बनवा, चौकोनी आवडत असेल तर चौकोनी बनवा. तर हे इथे मी आपले शाबू वडे कसे बनवतात तर तसे बनवून घेतलेले आहेत. हे इथे बे ब्रेड क्रम्स ऐवजी मी इथे कॉर्नफ्लेक्स जे आहेत माझ्याकडे होते त्याचे मी पावडर करून घेतली. आणि इथे मस्त अशी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन चांगलं गरम झालेलं आहे. तर त्याच्यानंतर मी इथे आता वरती तेल टाकून घेते. आणि मोठा पॅन ठेवलात ना की सगळे एक म्हणजे एकत्र सगळे भाजून येतील. तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही करू शकता, पण शालो फ्राय खूप मस्त लागतात. म्हणजे मच्छीचा फ्लेवर येतो. आता नवरात्र चालू आहे तर मच्छीचं नाव काढायला नको. तर इथे ना मस्त असे हे करून घेणार मी इथे थोडेसे शालो फ्राय करून घेते. तर थोडंसं तेल घालून घेतलं ह्याच्यावरती. आणि जे आपण बनवलेले आहेत ना आलू टिक्की बनवलेली आहे तर ती इथे फ्राय करून घेऊया. थोडंसं ते ब्रेड क्रम्स आहे आपलं कॉर्नफ्लेक्स आहेत ना तर त्याचं मी जे बा बारीक पावडर करून घेतलं त्याच्यामध्ये मी डीप करून घेते. आणि हे इथे असे मस्त म्हणजे मंद आचेवरती स्लो स्लो गॅसवरती मी इथे सगळे फ्राय करून घेते. आणि जशी मच्छीला टेस्ट येते ना तर त्याच पद्धतीने इथे मस्त अशी म ह्याला टेस्ट येते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मुलांना टिफिनला पण द्या. आज मंथन बोलला मम्मी मला टिफिनला काहीतरी असं चटमटीत बनवून दे. तर मग मी बोलली की म्हटलं थांब तुला मस्त असं बनवून देते आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत मी ही रेसिपी पण शेअर करते. तर इथे थोडं थोडंसं असं तेल टाकून घेतलं. त्यानंतर बघा असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत थोडेसे असं शेकून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडला आपण चांगले असे मस्त भाजतील. आणि बटाटे पण आपण बॉईल करून चांगले बॉईल केले ना की जास्त वेळ नाही लागत भाजायला. तर हे असे जास्तीत जास्त एका साईडला दहा मिनटं ठेवले म्हणजे स्लो गॅसवरती. त्यानंतर दुसरी बाजू पण चांगली मस्त अशी दहा मिनटं ठेवून द्यायची, चांगले असे शेकून घ्यायचे. आणि मस्त इथे आपले आता आलू टिक्की आलू पोह पोहा टिक्की तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असणार आणि झटपट आणि क्विकली अशी रेसिपी आहे. मंद आचेवरती हे भाजून घेतले ना की मी इथे गॅस बंद करून घेते. आणि हे तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही तिखट जी चटणी आपण बनवतो तर त्याच्यासोबत खाल्लात तरीही चालेल. तर टिश्यू पेपर घेतला मी इथे एका डिशमध्ये आणि त्याच्यावरती ही आलू टिक्की घालून घेते, डेकोरेट डेकोरेट करते थोडंसं. तोंडाला पण पाणी सुटलेलं आहे तर किती मस्त म्हणजे वास पण छान येतो याचा त्याच्यामुळे. आणि इथे आलू टिक्की आपली रेडी झालेली आहे. तर मस्त अशी रेसिपी आहे, क्विकली दहा मिनिटामध्ये म्हणजे जास्तीत जास्त अर्धा तासमध्ये बनणारी ही रेसिपी आहे. आणि वरतून असं सॉसची लाईन टाकायची. तुम्हाला जर सॉस डीपमध्ये बुडवून खायचं असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये डिशमध्ये घ्या सॉस आणि त्याच्यासोबत तुम्ही ही आलू टिक्की सर्व करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलीच तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye. आणि आलू टिक्की नक्की ट्राय करा आणि मुलांना खायला द्या.